नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला ह्या वाळवणीतल्या ज्या कुर आपण ज्या गव्हाच्या कुरडया करतो तर कुरडयांची भाजी सांगणार आहे. तर मी ह्या दहा बारा कुरडया घेतल्या आहे. अगदी सोप्या पद्धतीच्या आहे आणि अगदी पटकन होणारी. तर ह्या कुरड कुरडया घेतलेल्या आहे एका बाऊलमध्ये आपण इथे दहा पंधरा कुरडया अगदी कमी साहित्यात ही भाजी. आणि तुम्हाला माहीत आहे का कुरडयांच्या अशा खूप छान अशी ही कुरडयांची भाजी लागते. तर आमच्याकडे ह्या गव्हाच्या कुरडया केल्या जातात. तर त्याच्यासाठी आपण इथे गॅसवर गरम पाणी ठेवलेलं होतं आणि छान असं गरम पाणी त्या कुरडयांवर आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल की गरम पाणी टाकल्यानंतर त्या पटकन अशा, आणि आपल्याला पटकन भाजीला काही नसेल तर असं पटकन अशी ही स्वादिष्ट अशी ही भाजी होते. आणि ह्या पाच एक मिनिटात अशा भिजल्या जातात. गरम पाण्याने पटकन भिजल्या जातात. भिजून आणि आपण त्याचे एक एक तार असे मोकळे होत असतात. त्याच्यानंतर इथे लसूण घेतलेला आहे. आपण कमी साहित्यात ही भाजी करणार आहोत, आपल्याकडे भाजीला काही नसेल तर पटकन अशी होणारी आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ह्या कुरड्या झालेल्या आहेत. याच्यात बघा अशा एक एक तार मोकळी होऊन जाते ती. त्याच्यानंतर इथे कढईत आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपण याच्यात जिरं टाकलेलं आहे. जिरं नंतर आपल्याला फक्त लसूण टाकायचा आहे. लसूण बारीक आपण बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो लसूण टाकणार आहोत. हा बघा ह्या ठिकाणी आता आपण इथे लसूण टाकून घेणार आहोत. आपण याच्यात आता आणि लसूण पण छान असा भाजला गेला. त्याच्यानंतर आपण इथे हळद टाकलेली आहे. हळद थोडी जास्तच टाकली. त्याच्यानंतर आपण इथे लाल मसाला वापरला आहे. जो घरात असेल तो लाल मसाला वापरलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथे हा कांदा लसूण जो मसाला होता तो वापरलेला आहे. बघा इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तर तुम्हाला वाटलं तर याच्यात तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकतात, पण माझं मला लक्षात राहिलं नाही आणि मी कढीपत्ता टाकला नाही. मसाला छान करपला, थोडासा असा तेलामध्ये परतून घेतला की आपण त्याच्यावर आता इथे कुरडया टाकून घेणार. कुरडयांच्या त्या भिजवलेल्या ज्या कुरडया होत्या त्या टाकून घेतलेल्या आहे आणि छान असं हे परतून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने अगदी सोपी आहे आणि खायला अगदी चविष्ट लागते आणि पटकन होणारी ही भाजी आहे. आपण कोणत्याही साहित्य जास्त साहित्याचा वापर केलेला नाही आहे.
अशी झटपट होणारी ही कुरडयांची भाजी. आणि याच्यात मीठ आहे, तर आपण जेव्हा कुरडया करतो तेव्हा तिच्यात मीठ असतं. तर ह्या बघा अशा पद्धतीने अगदी दोन मिनिटात आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि छान परतू देत आहोत वरून आता थोडंसं आपल्या चवीपुरतं. आणि मी तुम्हाला त्याच्यातून माझ्या खिडकीतून बाहेरचा निसर्ग दाखवला आहे. आमच्या नाशिकमधला हा सुंदर असं हे ऊन पडलेलं आहे. त्याच्यानंतर एका बाजूला मी पोळ्या करत होती, कारण मुलांना जायचं होतं आणि डबा द्यायचा होता, त्याच्यामुळे मी पोळ्या करता करता आणि ही सुंदर अशी ही आपली जी कुरडईंची भाजी तयार.